बेलापूर तालुक्यातील सर्वात मोठ्या बेलापूर ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदावर जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे यांचे नेतृत्वाखालील तसेच जिल्हा परिषद सदस्य शरद नवले व बाजार समितीचे माजी उपसभापती अभिषेक खंडागळे यांच्या मार्गदर्शनाखालील गावकरी मंडळाचे चंद्रकांत नवले आबा यांची बिनविरोध निवड झाली. गावकरी मंडळाने सरपंच पद राखीव असल्याने समाजातील अन्य घटकांना प्रतिनिधित्व देण्याच्या दृष्टीने उपसरपंच पदावर सर्व समाज घटकांना संधी देण्याचे धोरण अवलंबविले. त्यानुसार श्री चंद्रकांत नवले यांना उपसरपंच पदाची संधी देण्यात आली. सरपंच मीना साळवी यांचे अध्यक्षतेखाली व ग्रामपंचायत अधिकारी निलेश लहारे यांचे उपस्थितीत झालेल्या बैठकीस अभिषेक खंडागळे, स्वाती अमोलिक, मुश्ताक शेख, तबसुम बागवान, प्रियंका कुहे, उज्ज्वला कुताळ, वैभव कुहे, सुशीलाबाई पवार, रमेश अमोलिक, भरत साळुंके आदी सदस्य उपस्थित होते. उपसरपंच पदासाठी श्री नवले यांचा एकमेव अर्ज दाखल झाला. त्यावर सूचक म्हणून अभिषेक खंडागळे हे होते. त्यामुळे चंद्रकांत नवले यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. सरपंच मीना साळवी यांच्या निवडीप्रमाणेच ही देखील निवड बिनविरोध झाल्याने शरद नवले, अभिषेक खंडागळे, प्रफुल्ल डावरे प्रणित गावकरी मंडळाने ग्रामपंचायतीत निर्विवाद राजकीय वर्चस्व सिद्ध केल्याचे मानले जाते. निवडीनंतरच्या आभार सभेत जी. परिषद सदस्य शरद नवले, बाजार समितीचे माजी उपसभापती अभिषेक खंडागळे, प्रफुल्ल डावरे, स्वाती अमोलिक, शांतीलाल हिरण, मोहसिन सय्यद यांनी मनोगत व्यक्त केले. शरद नवले म्हणाले की, पालकमंत्री नाम राधाकृष्ण विखे सौ. शालिनीताई विखे माजी खा. डा. सुजय विखे यांचे नेतृत्वाखाली ग्रामपंचायत माध्यमातून गावाचा विकास करण्याचा प्रयत्न होत आहे. गावकरी मंडळाने सर्व समाज घटकांना संधी देण्याची शब्दपूर्ती केली आहे. याप्रसंगी कनजीशेठ टाक, जी. प. सदस्य शरद नवले, जालिंदर कुरे, राष्ट्रवादीचे प्रांत सरचिटणीस अरुण पा. नाईक, रणजित श्रीगोड, भाऊसाहेब कुताळ, हाजी इस्माईल शेख, विष्णुपंत डावरे, पुरुषोत्तम भराटे, सुधाकर तात्या खंडागळे, शांतीलाल हिरण, प्रशांत लड्डा, सुभाष अमोलिक, अड. अरविंद साळवी, रावसाहेब अमोलिक, अनवर सय्यद, शफीक बागवान, मोहसिन सय्यद, प्रभात कुरे, अभिषेक नवले, दिलीप दायमा, श्रीहरी बारहाते, दत्तात्रय नवले, सचिन अमोलिक, भैया शेख, बंटी शेलार, भाऊसाहेब तेलोरे, निसार बागवान, अशोक दुधाळ, शाहरुख शेख, द्वारकनाथ नवले, गोपी दानी, राज गोडे, अजित शेख, महेश को हे, रफिक शेख, सुभाष अमोलिक, बाबुराव पवार, शहानवाज सय्यद, विशाल आंबेकर, जाकीर शेख, शरद अबादास नवले, रफिक शेख, अशोक वहाडणे, दादासाहेब कुताळ, गणेश राशीनकर, विनायक जगताप, गोकुळ कुताळ, श्याम गायकवाड, शशिकांत नवले, दीपक गायकवाड, संजय गंगातिरवे, निसार आतार, अनिल नवले, शफीक आतार, राजेंद्र नवले, भरत नवले, दीपक प्रधान, पंढरीनाथ गाढे, शुभम नवले, अशोक दुधाळ, रमेश लगे, पप्पू मांजरे, बाळासाहेब शेलार, राहुल गायकवाड आदी प्रमुखांसह गावकरी मंडळाचे कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
च्या कालावधीमध्ये आपण खूप चांगलं काम केलं. आज आपली ही निवड खऱ्या अर्थानं बिनविरोध झाली आणि स्वातीताई पुन्हा एकदा साळवीताईंच्या निवडीच्या वेळेस मी बोललो होतो, मी पुन्हा बोलतो की आपण एक चांगलं काम करून दाखवलेलं आहे आणि आपल्या चांगल्या कामामधूनच या साळवीताईंची निवड बिनविरोध झाली. तशीच आबा नवलेंची देखील निवड बिनविरोध झाली आहे. गावकरी मंडळ हे सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बेलापूर ऐनापूर परिसराचा विकास करण्यासाठी तयार झालेलं हे मंडळ आहे. आमदार राधाकृष्ण विखे पाटील, खासदार सुजयदादा, शालिनीताई विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली या बेलापूर ऐनापूर परिसराचा सर्वांगीण विकास करण्याचं ध्येय धरून आपण काम करत आहोत. आबा, आज आपली बिनविरोध निवड झालेली आहे. त्या निवडीमध्ये सगळ्या सदस्यांचं सहकार्य लाभलं, त्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांचं देखील आभार मानतो आणि आबा, आपल्या बिनविरोध निवडीबद्दल आपण अभिनंदन करतो आणि आपण आपल्या कार्यकाळामध्ये अतिशय चांगलं काम कराल याच्यामध्ये आमच्या मनामध्ये कुठलीही तीळ मात्र शंका नाही. या निमित्तानं आधी सांगतो की 1 ते 6 प्रत्येक वार्डाला प्रतिनिधित्व देण्याचं काम मग सरपंच असेल किंवा उपसरपंच असेल त्यांच्या माध्यमातून गावकरी मंडळानं हे केलेलं आहे. पुन्हा एकदा प्रियंकाताई आपलं आभार आणि आबा आपलं अभिनंदन आणि आमच्या सगळ्यांच्या आपल्या पुढील कार्यकाळाला शुभेच्छा. या निमित्तानं.